नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती भाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. तर पहिली बाजार समिती आहे पुणे, आवक आहे 40 क्विंटलची, किमान दर 6000, कमाल दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6600. पुढील बाजार समिती आहे कल्याण, आवक आहे 3 क्विंटलची, किमान दर 5800, कमाल दर 6200 आणि सर्वसाधारण दर 6000. पुढील बाजार समिती आहे मुखेड, आवक आहे 29 क्विंटलची, किमान दर 5700, कमाल दर 5700 आणि सर्वसाधारण दर पण 5700. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे 8824 क्विंटलची, किमान दर 5500, कमाल दर 6150 आणि सर्वसाधारण दर 5825. पुढील बाजार समिती आहे भोकरदन पिंपळगाव रेणू, आवक आहे 6 क्विंटलची, किमान दर 5100, कमाल दर 5300 आणि सर्वसाधारण दर 5200. पुढील बाजार समिती आहे कडा, आवक आहे 84 क्विंटलची, किमान दर 5000, कमाल दर 5600 व सर्वसाधारण दर 5400. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.